पांढरकवडा पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. नाल्यात फेकलेल्या नवजात बालिकेच्या माता-पित्याचा 2 तासात लावला शोध. पांढरकवडा येथील हनुमान वार्ड परिसरातील एका नाल्यात फेकून दिलेल्या नवजात स्त्री जातीच्या बालिकेला जीवनदान देऊन तिच्या निर्दयी माता-पित्याचा अवघ्या 2 तासात शोध घेण्याची महत्त्वाची कामगिरी पांढरकवडा पोलिसांनी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दाम्पत्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी पहाटे 3 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास फिर्यादी केतन गजानन कटकोजवार, वयवर्ष 33, राहणार हनुमान वार्ड यांना त्यांच्या जुन्या घराशेजारील नाल्यातून एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज आला. त्यांनी शेजाऱ्यांच्या मदतीने पाहणी केली असता नाल्यात एक नवजात स्त्री जातीचे बाळ दिसून आले. प्रसंगावधान राखून त्यांनी बाळाला बाहेर काढून उपचारासाठी तात्काळ उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे दाखल केले. केतन कटचोचवार यांच्या तक्रारीवरून पांढरकवडा पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 119/2026 कलम 23 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनाने तात्काळ तपास पथक तयार केले. तांत्रिक बाबी आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी वेगाने चक्र फिरवली. अवघ्या 2 तासात पोलिसांनी बाळाच्या जन्मदात्यांचा शोध लावला. या तपासात बाळाची माता सौ अर्चना सुनील शिवरकर, वयवर्ष 28 आणि पिता सुनील दिगंबर शिवरकर, वयवर्ष 31, दोन्ही राहणार नेहरू वार्ड पांढरकवडा यांनीच बाळाला नाल्यात सोडून दिल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, सहाय्यक पोलीस अधीक्षक रॅबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक LD Taware यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक Nitin Sushil, police head constable Pramod Jununkar, Vilas Jadhav, मह हेड कॉन्स्टेबल दुधना मरसराम, मोपोशे ज्योत्स्ना तलांडे, चालक सह प्रफुल्ल पवसेकर. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सपोनी संदीप नरसाळे व पोलीस कॉन्स्टेबल विशाल वाढे करीत आहेत. पोलिसांच्या या तत्परतेमुळे सर्वत्रच कौतुक होत आहे. INDIA NEWS R7 साठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.